नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान, जय जवान जय किसानचा नारा देणारे व ज्यांच्याबद्दल बोलले जाते की मूर्ती लहान पण कीर्ती महान असे Lal Bahadur Shastri. आज आपण त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेऊया. पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या काशीपासून अवघ्या सात मैलांवर मोंगलसराई हे गाव आहे. तेथील कायस्थ कुटुंबात लाल बहादूर यांचा जन्म झाला. दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार हा तो शुभ दिन. त्यांच्या आईचे नाव रामदुलारी तर वडिलांचे नाव श्री शारदा प्रसाद असे होते. शारदा प्रसाद हे प्राथमिक शिक्षक होते. नंतर त्यांनी काही काळ अलाहाबाद येथे कारकुनाची नोकरी केली. दोन मुली आणि लाल बहादूर अशा मुलांबरोबर सुखाचा संसार चालला. परंतु अचानक लाल बहादूर यांचे वडील वारले. तेव्हा त्यांची आई अवघ्या वीस वर्षांची होती. तिच्या वडिलांनी रामदुलारी आणि नातवंडांना आपल्या घरी आणले. आजोबांचे लाल बहादूर खूप लाडके होते. लालना सर्वजण नन्हे म्हणत असत. नन्हे म्हणजे छोटा. आजोळी मोंगलसराई येथे लाल बहादूर सहावीपर्यंत शिकले. आजोळच्या घरात खूप माणसे होती. सर्व चुलत भावंडे एकत्र राहत असत. त्यामुळे या घरात खूप आज्या, काका, काकू आणि भावंडांचा सहवास लाल बहादूरना मिळाला. लाल बहादूर यांचे बालपण खूप आनंदात गेले. गरिबीमुळे त्यांच्याजवळ पैसे नव्हते म्हणून ते नदी पोहून आले अशा गोष्टी रचल्या गेल्या. परंतु त्यांच्या आजोळची परिस्थिती चांगली होती. तरीही लाल बहादूर संकोची स्वभावाचे असल्यामुळे ते कधी मज्जा करण्याकरता पैसे मागत नसत. एकदा सर्व मित्र जत्रेला जाऊन मजा करून परत येत होते. तेव्हा आपल्याजवळ पैसे नाहीत हे मित्रांना न सांगता त्यांना पुढे जायला सांगून ते जत्रेत रेंगाळले आणि नंतर नदीचे रुंद पात्र पार करत पोहत पलीकडे आले. ही गोष्ट खरी आहे. अशाच पद्धतीने अंगणात हॉकी, फुटबॉल हे खेळण्याकरता ते चिंध्यांचा बॉल आणि झाडाच्या फांदीपासून हॉकी स्टिक तयार करत असत. त्यांच्या मृदू स्वभावामुळे शाळेत शिक्षकांचेही ते लाडके होते. ते शरीराने किरकोळ व छोटेसे असले तरी वर्गात मित्रांनी त्यांना कधीच त्रास दिला नाही. एकदा सर्व मित्र जमले असताना सार्वजनिक बागेत गेले. तेथील फळझाडांवर लाल बहादूरचे मित्र सरसर चढले व फळे तोडू लागले. लाल बहादूर खाली उभे होते. तेवढ्यात बागेचा माळी येत आहे हे वर चढलेल्या मुलांनी पाहिले आणि पटकन उतरून ती मुले पळून गेली.
आणि लाल बहादूर तेथेच उभे होते. माळ्याने त्यांना पकडले व त्यांची चौकशी केली. तेव्हा हळव्या लाल बहादूरने रडत रडत आपली माहिती सांगितली. त्याला वडील नाहीत हे कळल्यावर दया न दाखवता माळी रागाने म्हणाला, तुला वडील नाहीत, मग तर तू अधिकच जबाबदारीने वागायला हवे. या वाक्याचा लाल बहादूरवर खूप परिणाम झाला. चांगले वागण्याची त्याने शपथ घेतली आणि आपणच आपल्याला घडवायचे आहे ही खूणगाठही बांधली. सहावीनंतर लाल बहादूर बनारसला गेले. तेथे त्यांची मावशी राहत होती. मावशीचे यजमान रघुनाथ प्रसाद यांचे चारित्र्य अतिशय चांगले होते. ते नगरपालिकेत सरकारकून होते. तेथे निष्काम कर्म, श्रद्धा, विश्वास, ध्येयवाद आणि त्यासाठी शिस्त हे गुण रघुनाथ प्रसाद यांच्यात होते. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव लाल बहादूरवर पडला. लहान वयापासूनच नन्हेला वाचनाची खूप छंद होता. जे पुस्तक सापडेल ते पूर्ण वाचून काढायचेच असा त्यांचा खाक्या होता. गुरु नानक यांचा एक श्लोक त्यांना अतिशय आवडत असे. तोच त्यांच्या जीवनाचा मूलमंत्र झाला. नानक तुम्ही सान रहा, जणू पाते गवताचे, झाडे झुडपे झडून जातील, उदंड राहील तृणसाचे. धन्यवाद मित्रांनो.